हा जो पॅटर्न आहे ना हा खूप लेटेस्ट वाटतोय, श्रीफळवर बसलेला मस्त वाटतोय.
हा नवीनच श्रीफळ बसलेला नवीनच पॅटर्न आहे. हे असं आसनावर चौरंगावर बसलेली बैठक आहे.
ओके, आणि उंदीर मामावर इथे पाय दिलेले आहे. पण जी बैठकीची जी सिटिंग पोझिशन मला खूप आवडली, मस्त वाटते. बघू शकतो किती मस्तपैकी ना ड्रेप केला, तो कलर कॉम्बिनेशन यूज केलाय ना तो अतिशय सुंदर आहे. त्यानंतर जे पर्लचं नेकलेस आणि वरती मुकुटावर सुद्धा जे यूज केलंय ते खूप छान वाटते आहे.
आता हे आपण जे ड्रेपिंग केलेलं आहे साड्यांच्या ह्याच्यामध्ये केलेलं आहे.
ओके,
एकदम सुंदर अशा साड्यांचा त्याला एवढा ग्लो चांगला येतो बाप्पाला की ती मूर्ती आकर्षित होते एकदम बघण्यासाठी.
बरोबर बरोबर. आता म्हणजे हे जेवढेही ड्रेपिंग आपण पाहतोय ना ह्या साड्यांच्या पासून बनलेलं ड्रेपिंग आहे.
या साड्यांमध्ये केलं.
शकतात मस्त चेहऱ्याचे भाव दाखवलेले आहेत. त्यानंतर जी पोझिशन दाखवली आहे बाप्पाची बसायची, त्याला इथे लोड दिलेला आहे. म्हणजे बाप्पा ॲक्च्युली त्याच्या वाहनावर बसलेला आहे. मला तर हा बाप्पा खूप आवडला, कारण ह्याची जे फेसिंग आहे किंवा जे लुक आहे आणि बसायची पद्धत आहे ना ती बेस्टच दिलेली आहे. त्यानंतर हा बघू शकतात उंदीर मामावर बसलेला गणपती बाप्पा आहे, हे बाल स्वरूपमध्ये आहे. आणि ह्याची जी फिनिशिंग आहे ना ती बघू शकतात तुम्ही, कलरची एक वेगळा टच दिलेला आहे त्याला. किती फुटाची आहे ही?
ही दोन
दोन फुटाची आहे बघू शकतात. पण किती सुरेख दिसते ही मूर्ती आणि ह्याचं जे कलर कॉम्बिनेशन आहे त्यामुळे त्याला जो गेटअप आलाय तो बघू शकतात. नमस्कार मित्रांनो, Pranay Vlogs Mumbai आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीचप्रमाणे आपण आपल्या चॅनलवर काहीतरी नवीन घेऊन येत असतो. तर आता आपली गणपती बाप्पाची सिरीज आपण सुरू केलेली आहे. तर आता आपण तुम्हाला या सिरीजमध्ये गणपती बाप्पाची कार्यशाळा दाखवणार आहे. तर आज आपण आलो आहे आर्यन आर्ट्समध्ये, चिंतामणी गणसंकुल चिंचपोकळी या ठिकाणी ही कार्यशाळा आहे. आणि इथे ना खूप सुंदर सुबक देखणे आणि मस्त असे बाप्पा घेऊन आले आहेत. जिथे तुम्हाला कस्टमायझेशन ऑप्शन सुद्धा उपलब्ध आहे. त्याचबरोबर ह्यांनी आहे ना एक न्यू कॉन्सेप्ट काढलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला लाईट वेट शाडू मातीचा गणपती बाप्पा सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आता आपण आलो आहे चिंतामणी गणसंकुल गणेश टॉकीज जवळ चिंचपोकळी इथे. आणि इथे ना आर्यन आर्ट्स अशी ही गणपती बाप्पाची कार्यशाळा आहे, जिथे आपल्याला अनेक गणपती बाप्पांच्या मूर्त्या पाहायला मिळणाऱ्या वेगळ्या वेगळ्या रूपांमध्ये. आणि इथे अगदी पी ओ पी तसंच शाडू मातीच्या आणि ह्यांच्याकडे एक वेगळा कॉन्सेप्ट जे दादा घेऊन आलेला आहे ते आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण भेट देतो आहोत नरेंद्र धुरी दादांना.
नमस्कार, आज तुम्हाला नवीन कॉन्सेप्टमध्ये घेऊन आलो आहे. शाडू मातीमध्ये गणपतीची लाईट वेटमध्ये मूर्ती आपण केलेली आहे, ते तुम्हाला दाखवतो मी. हे शाडू मातीमध्ये आपण लाईट वेटमध्ये हा कॉन्सेप्ट नवीन केलेला आहे.
ओके,
लोकांना उचलायला हलका आणि हाताळायला पण चांगला व्यवस्थित आहे, त्यामुळे कोणताही याला बाधा होण्याची शक्यता कमी असते.
बरोबर. तर ह्या आता कॉन्सेप्टमध्ये तुम्ही काय नक्की केलंय की मूर्ती लाईट वेट आहे?
ह्या कॉन्सेप्टमध्ये आपण शाडू मातीबरोबर डिंक आणि म्हणजे कागदी लगदा ऐवजी आपण तो कोकोपीटचा वापर केलेला आहे.
ओके,
त्यामुळे हा ह्या बाप्पाच्या मूर्त्या स्ट्रॉंग आणि आपल्याला इको फ्रेंडली स्वरूप होतं, ते आपण घरी पण विसर्जन करू शकतो.
बरोबर. आणि बघू शकता ह्यात कोकोपीट यूज केल्यामुळे अगदी नॅचरल आणि इको फ्रेंडली हा गणपती बाप्पा आहे. आणि मुळात म्हणजे तो लाईट वेट आहे, म्हणजे आता बऱ्याच जणांना गणपती उचलायचा म्हणजे हा प्रश्न पडतो, तर ते हेवी असतात शाडू मातीच्या मूर्त्या.
तर त्याच कॉन्सेप्टमध्ये शाडू मातीची मूर्ती आहे, फक्त त्याला थोडंसं लाईट वेट करण्यासाठी ह्याच्यात कागदी लगदा, डिंक किंवा कोकोपीट असे हे वस्तू वापरून ह्यांना लाईट केल्या जातात. तसंच हा दादाने हा कॉन्सेप्ट आणलेला आहे. तर जर तो कोणालाही लाईट वेटमध्ये शाडू मातीची मूर्ती हवी असेल तर त्यांनी नक्कीच या कार्यशाळेला या आणि भेट द्या, कारण तुम्हाला या कॉन्सेप्टमध्ये बऱ्याचशा मूर्त्या पाहायला मिळणार. आता ह्याच्यामध्ये या गणपतीची काय साईज आहे?
ही तुम्हाला एकवीस इंचामध्ये आहे. याच्यामध्ये आपल्याकडे दोन फुटाचे आहेत, अठरा इंचाचे आहेत आणि एकवीस इंचाचे आणि एक फुटाच्या पण आहेत.
ओके okay ओके
पण आता ऑलमोस्ट आपल्याकडे ते एकवीस इंचाचे राहिलेला, अठरा इंच आणि बारा इंच आणि चोवीस इंचाच्या बुक झालेल्या आहेत.
ओके ऑलरेडी बुक झालेले आहेत. तर आता आपल्याला मिळणार आहे एकवीस इंचाच्या.
एकवीस इंचाच्या
ओके, पण हा कॉन्सेप्ट दरवर्षी दादा घेऊन येतात, तर ज्यांनाही आता पुढच्या वर्षी तरी बुकिंग करायची आहे तर तुम्ही दादांचा कार्यशाळेला भेट देऊ शकता, इथे येऊन बघू शकता आणि पुढच्या वर्षी तुम्ही नक्कीच हा बाप्पा घरच्या गणपतीसाठी बुक करू शकता. तर आता आपण ह्यातले जे मूर्ती आहेत ना ते आपण तुम्हाला एक एक करून दाखवतोय.
या शाडू मातीचे केलेले नवीन नवीन मॉडेल्समध्ये आपण हे शा हां शाडू मातीमध्ये आहे.
ओके, हे सगळे न्यू मॉडेल आहे यंदाचे. ओके, तर हे बघू शकतात किती सुरेख गणपती बाप्पा आहे आणि पारंपरिक बैठक आहेत सगळ्या बघू शकतात.
हे पारंपरिक पद्धतीमध्ये आपले आहे.
हा एक कमळामध्ये दाखवलं ना, टिटोळा बैठक आहे बघू शकतात.
टिटवाळा बैठक, टिटवाळा बैठक आहे,
त्यानंतर हा सुद्धा मस्त दिलेला आहे ब्राह्मण बैठकमध्ये.
ब्राह्मण बैठक आहे, हा लालबाग आहे.
त्यानंतर हा लालबागचा राजाच. त्यानंतर पाठी सुद्धा बघू शकतात, खूप सुरेख मूर्ती आहेत.
ही दत्त स्वरूपामध्ये केलेली आपण एकमुखी दत्त स्वरूप.
ओके, ही पण लाईट वेटमध्येच आहे.
नाही नाही, ही आपली शाडू मातीमध्ये प्युअर शाडू.
ओके, प्युअर शाडू मातीची आहे, पण ही एकमुखी आहे ना.
हां,
बघू शकतात किती सुंदर अशी ही दत्त महाराजांची मूर्ती बनवलेली आहे. आणि ही किती फूट आहे?
ही दोन फुटामध्ये आहे, चोवीस इंच.
दोन फुटामध्ये आहे. आणि आता ह्या ज्या छोट्या मूर्ती आहेत या काय कॉन्सेप्टमध्ये?
या शाडू मातीमध्ये, हे शाडू मातीच्या प्युअर शाडू,
प्युअर शाडू मातीच्याच आहेत. ओके, तर बघू शकता अशा छोट्या मूर्त्या सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. आणि ह्यामध्ये सुद्धा बघू शकतात खूप छान छान डिझाईन्स त्यांनी आणले. त्यांनी डोळ्यांची आखणी बघू शकतात तुम्ही बाप्पांची किती सुंदर प्रकारे केलेली आहे. तसंच पाठचं सुद्धा बघू शकतात, बाल स्वरूपमध्ये गणपती बाप्पा खूप सुंदर दिसतोय. त्यानंतर हा गणपती बाप्पा सुद्धा बघू शकतात, त्याची जी चेहऱ्याचे भाव आहेत किंवा डोळ्यांची आखणी आहे ती किती सुंदर आहे. तसंच पाठचे बाप्पा सुद्धा तुम्ही बघू शकतात. मला तर हा बाप्पा खूप आवडला, कारण ह्याचे जे फेसिंग आहे किंवा जे लुक आहे आणि बसायची पद्धत आहे ना ती बेस्टच दिलेली आहे. त्यानंतर हा बघू शकतात उंदीर मामावर बसलेला गणपती बाप्पा आहे, हे बाल स्वरूपमध्ये आहे. आणि ह्याची जी फिनिशिंग आहे ना ती बघू शकतात तुम्ही, कलरची एक वेगळा टच दिलेला आहे त्याला. त्यानंतर इथे पण बघू शकता, हे सर्व शाडू मातीमध्ये आहेत ना.
सगळं शाडू मातीमध्ये.
ओके, आता जशी ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे ही काय रेंजपर्यंत स्टार्ट होते?
ही तुम्हाला साडेतीन पासून चालू आहे.
ओके, ही किती फूट आहे?
ही चौदा इंच आहे,
चौदा इंच आहे, तर साडेतीन हजारापासून. आणि हा गणपतीचं
शाडू मातीमध्ये आपण केलेलं आहे.
ना
दगडूशेठ हलवाई.
दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा आहे, तर त्याची छोटी प्रतिकृती आहे बघू शकतात. तसंच पाठीमध्ये बघू शकतात कॉस्ट्युम ड्रेप केलेला आहे.
तर आपण कस्टमायझेशन पण करतो.
हो ओके. हां
त्यानंतर हे बघू शकता, हे जास्वंदीच्या फुलावर आहे. ही पण बाल गणेश मूर्ती आहे. त्यानंतर ही मूर्ती पण बघू शकतात, छोटी आहे पण किती सुंदर दिसते बघू शकतात. तसंच पाठीमध्ये पण बघू शकतात. दगडूशेठ हलवाईच आहे ना पाठचा पण, तो किती फूट आहे?
हां तो दगडूशेठ तो दोन इंचाचा आहे. लाईट वेटमध्ये बोला आता लाईट वेटमध्ये आपण केला त्याच्यामध्ये तो
ओके, लाईट वेटचं जे कॉन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये हा दोन फुटाचा आहे बघू शकतात. म्हणजे आता ही एवढी मोठी मूर्ती आहे ना, पण तुम्ही सहज उचलू शकणार आहे कारण ती लाईट वेट आहे. त्यानंतर हे पण मस्त वाटतं गणपती बाप्पा, हे कमळामध्ये बघू शकतात. तशी ही एक छान वाटते बालमूर्ती बघू शकतात. ह्याची जी बैठक आहे ती खूप छान दिलेली आहे.
हा सिद्धिविनायक याच्यामध्ये
सिद्धिविनायक आहे बघू शकतात इथे. बघू शकता बाजूला रिद्धी सिद्धी दाखवले आहेत आणि मध्ये गणपती बाप्पा आहे. तसं असं डायमंड वर्क हवं असेल आपल्याला तर ते सुद्धा करून मिळेल.
ते आपण सगळं डायमंड वर्क तुम्हाला धोतर वगैरे लावतात पाहिजे असेल ते पण तुम्हाला करून कस्टमाइज सगळं करून भेटू शकतो.
ओके, ते कस्टमायझेशन इथे पॉसिबल आहे. म्हणजे जर तुम्ही कुठली अशी सिम्पल मूर्ती घेतली जर आणि तुम्हाला त्याच्यावर जर असे डायमंड वर्क करून हवं असेल तर ते सुद्धा इथे करून मिळेल, पण त्याचे चार्जेस एक्स्ट्रा असतील. तर ह्या बाप्पावर जसं केलेलं आहे तर किती सुंदर वाटतंय बघू शकतात. त्यानंतर इथे बघू शकता, इथे ना ड्रेपिंग चालू आहे, तर कपड्यांनी तुमच्या बाप्पाला पूर्ण सजवलं जातं. तर दादा एकदा फक्त असं मूव्ह कर ना, हे बघू शकतात. ही आता लालबागच्या राजाची मूर्ती आहे ना, आणि त्याला हे पूर्ण धोतर घालतात आता. ही आता रेडी झाली की आपण तुम्हाला दाखवू कशी दिसते, तोपर्यंत ते त्यांचं काम करतायत. त्यानंतर इथे ही एक मूर्ती आहे, हे सर्व पीओपी आहे ना.
सगळ्या पी ओ पीच्या मिळतं. हा हे पी ओ पीमध्ये
आणि आज सुद्धा ही बघू शकतात, खूप सुंदर दिसते. ही किती फुटाची आहे?
ती दोन फुटाची.
ही दोन फूट आहे. त्यानंतर ही बघू शकतात मोराचं आसन आहे ना, ह्याला मयूरासन केलेलं आहे.
हा मयूर असं मोठं.
त्यानंतर पाठचं पण बघू शकतात, खूप छान वाटतंय.
ही दत्त रूपामध्ये केलेली आहे अडीच फुटामध्ये.
वाव, ही किती सुंदर मूर्ती बघू शकतात दत्तरूपामध्ये. ही त्रिमुख आहे ना,
हा त्रिमुखी दत्त
आणि हातात बघू शकतात त्याचं शंख दाखवलं आहे, डमरू दाखवलेलं आहे, असं गाय आहे. आणि ह्याची काय प्राइसिंग स्टार्ट होते पीओपीची?
ती तुम्हाला साडेआठपासून आहे अडीच फुटाची आणि दोन फळी तुम्हाला साडेसहा सहा पासून.
साडेआठ पासून. तर ही मल्हार च्या रूपात आहे ना, शंख.
ही शंकर शिवशंकर शंकरच्या रूपात आहे.
ओके,
हा एक पॅटर्न. आणि ही आता तिरुपती बालाजी आहे.
तिरुपती बालाजीच्या ह्याच्यावर पण ह्याचं टेक्स्चर वेगळं आहे बघू शकतात कलरचं,
हा यांना बॉडी बालाजीच्या याच्यामध्ये
त्यामुळे हे खूप छान वाटतंय. तसं ही एक मूर्तीचं सुद्धा बघू शकतात, जे डोळ्यांचे भाव आहेत ते किती सुंदर वाटतात, देखणे वाटतात. आणि त्यानंतर अगदी बोलके डोळे दाखवलेले आहे याच्यावर. तसंच ही सुद्धा बघू शकतात, अतिशय सुंदर आहे. यंदा ना दादाने खूप छान छान मूर्त्या आणलेल्या आहेत आपल्या सर्वांसाठी, तर तुम्ही नक्कीच या आणि या कार्यशाळेला भेट द्या, म्हणजे तुम्हाला सुद्धा ना छान छान असे गणपती बाप्पा पाहता येणार आहे. नंतर ही बाप्पाची मूर्ती बघू शकता, सिम्पल बैठक आहे पण त्याच्यावर जे वर्क केलेलं आहे त्यामुळे खूप सुंदर दिसते आहे आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा मस्त आहे. तसंच ह्या बाप्पाचा पण बघू शकतात, कलर कॉम्बिनेशन धोतरचा खूप छान दिला आहे. पण इथे आता बघू शकता हे सगळं फॅब्रिक आहे ना, ह्याचं कस्टमायझेशन आहे, हे सगळं तुम्हाला कस्टमायझेशन इथे करून मिळणार आहे. तर कलर कॉम्बिनेशन सुद्धा सुरेख दिलं आहे. परत फेटा बघू शकतात किती मस्त बनवलेला आहे. तर ह्याचे मिनिमम काय चार्जेस असतात?
हे तुम्हाला सातपर्यंत, सात हजार वीस कस्टमर.
सातपर्यंत जातोय विथ कस्टमायझेशन. ओके, ही आता किती फुटाची मूर्ती आहे?
ही अठरा इंच, दीड फुटाची मूर्ती पी ओ पीमध्ये.
ओके, दीड फुटाची आहे आणि ही पीओपी मध्ये आहे. तर तसंच तुम्हाला बघू शकता आणखी एक इथे ड्रेप केलेली मूर्ती पाहायला मिळते, ही पण मस्त आहे बघू शकता. तसं तर ही कुठल्या पोजमध्ये आहे?
ही कमळावर असंच बसवलेली आहे.
ओके
आसन म्हणजे बैठक आहे. नॉर्मल सिंपल पारंपरिक बैठक आहे.
ओके, कमळ फक्त एक आसन म्हणून दिलेलं आहे, पण खूप मस्त वाटते बघू शकतात. ह्याचं फेसिंग बघू शकता तुम्ही बाप्पाचं, खूप वेगळं आहे.
म्हणजे तुम्हाला हा वेलिंग म्हणजे जे गणेश गल्लीमध्ये बनवलेला त्या
बरोबर, हा वेलिंग मूर्ती आहे बघू शकता.
ही पण एक पारंपरिक बैठक सुंदर अशी एक ही दोन फुटाची,
ही किती फुटाची आहे? ही दोन फुटाची आहे बघू शकतात. पण किती सुरेख दिसते ही मूर्ती आणि ह्याचं जे कलर कॉम्बिनेशन आहे त्यामुळे त्याला जो गेटअप आलाय तो बघू शकतात. त्यानंतर हा एक आहे बघू शकता, ह्याच्यावर पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे. आणि पाठची जी मूर्ती आहे,
ती पण दोन फुटाची आहे.
ओके, पण त्याचं जे पाठचं बघू शकतात प्रभावळ जी आहे तो मॉडेल खूप छान आहे.
ते मॉडर्न म्हणजे बाप्पाच्या याच्याप्रमाणे ते पाचचं डिझाईन केलेलं आहे.
हम्म, पण छान वाटतंय तो प्रभाव ऍक्च्युली. इकडनं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय कारण हे बघा, त्यानंतर इकडे सुद्धा पाठचा हा गणपती बाप्पा आहे, हा पण खूप सुरेख आहे. त्यानंतर आपण ह्या साईडला जे आता बाप्पा बघतोय ना, हे खूप देखणे दिसतात आहेत बघू शकतात. ह्यांचं कलर कॉम्बिनेशन बघू शकतात, अतिशय सुरेख दिलंय. त्यानंतर हा पण बघू शकता, हा थोडासा असं वेल्वेट टच द्यायचा प्रयत्न केलाय ना ह्याच्यावर, फ्लोरेसन मध्ये.
फ्लोरोसन कलरमध्ये हा
हा शाईन होतो का?
हा लाईटमध्ये आज मला ग्लो होतो.
ओके
फ्लोरोसन कलरमध्ये आपण केलं, त्याच्यामध्ये तुम्हाला रात्रीचा हा इफेक्ट आणि ग्लो तुम्हाला होणार, ग्लो करणार.
ओके, म्हणजे हे ग्लो करणार रात्रीचं. त्यानंतर ही बघू शकता एक उंदीर मामावर बसलेली गणपती बाप्पाची मूर्ती आहे, ही पण खूप सुरेख आहे बघू शकतात. मस्त चेहऱ्याचे भाव दाखवलेले आहेत. त्यानंतर जी पोझिशन दाखवली आहे बाप्पाची बसायची, त्याला इथे लोड दिलेला आहे, म्हणजे बाप्पा ऍक्च्युली त्याच्या वाहनावर बसलेला आहे. त्यांना पाठची पण मूर्ती बघू शकतात, खूप सुरेख दिसते आहे. आणि इथे पण काही मूर्ती आहेत आपण पाहतोय. त्यानंतर ही एक नवीन आहे ना,
हा एक नवीन पॅटर्न, श्रीफळ नारळावर बसलेली बालमूर्ती आहे.
नारळावर बसलेला आहे, मस्त वाटतंय. ह्याची काय कॉस्ट आहे?
हे मिनिमम चार हजारपर्यंत.
हे चार हजार पासून स्टार्ट होतील. पण हा जो पॅटर्न आहे ना हा खूप लेटेस्ट वाटतोय, श्रीफळवर बसलेला मस्त वाटतोय.
हा नवीनच श्रीफळ बसलेला नवीनच पॅटर्न आहे. हे कमळातले आता गज
त्यानंतर हा कमळातला आहे बघू शकतात.
हा एक तुम्हाला गजमुख म्हणून तुम्हाला बघायला भेटेल.
हो, हा खूप प्रसिद्ध असा पॅटर्न आहे आणि खूप सुंदर वाटतं. ऍक्च्युली या बाप्पाचे ना डोळे खूप छान वाटतात. तसंच पाठचा बघू शकतात, मोरावरचा आहे, तो पण छान आहे. पण खाली वीणा आहे वाटतं ना?
हा वीणा आणि मोर आहे त्याच्यावर.
ओके, वीणा आणि मोर असं कॉम्बिनेशन आहे बघू शकतात. खूप छान वाटतंय पाठचा. आणि त्याची काय कॉस्टिंग आहे?
हा तुम्हाला सहापर्यंत
सहा पर्यंत पडेल आणि पीओपी मध्ये आहे.
पी ओ पीमध्ये
त्यानंतर इथे पण बघू शकतात, हे बसलेल्या बाप्पाच्या मूर्ती आहेत. आणि ह्यांना ड्रेपिंग करायचं असेल तर सगळ्यात बेस्ट आणि इझी पडतो.
बेस्ट, मस्त इझी पडतं आणि व्यवस्थित दिसून येईल.
आणि दिसायला पण सुंदर दिसतात ऍक्च्युली. त्यानंतर हा पण बघू शकता, एक कमळावर बसलेला किती मस्त आहे. ह्याचे चेहऱ्याचे भाव बघू शकतात तुम्ही, अगदी बोलके डोळे आहे आणि छान हसरा चेहरा दाखवलाय बाप्पाचा. पाठचा पण बघू शकतात, बाप्पा खूप मस्त वाटतोय. त्यानंतर हा बाप्पा बघू शकतात किती मस्तपैकी ना ड्रेप केलाय. तो कलर कॉम्बिनेशन यूज केलाय ना तो अतिशय सुंदर आहे. त्यानंतर जे पर्लचं नेकलेस आणि वरती मुकुटावर सुद्धा जे यूज केलंय ते खूप छान वाटते आहे.
आता हे आपण जे ड्रेपिंग केलेलं आहे साड्यांच्या याच्यामध्ये केलेलं आहे.
ओके,
एकदम सुंदर अशा साड्यांचा त्याला एवढा ग्लो चांगला येतो बाप्पाला की ती मूर्ती आकर्षित होते एकदम बघण्यासाठी.
बरोबर बरोबर. आता म्हणजे हे जेवढेही ड्रेपिंग आपण पाहतोय ना, ह्या साड्यांच्या पासून बनलेलं ड्रेपिंग आहे, त्यामुळे त्यांचा जो टेक्स्चर बघू शकतात किंवा त्या कपड्याचा जो ग्लो आहे आणि जो लुक आलाय ना तो त्यामुळे आहे.
या साड्यांमध्ये केलं.
कारण प्रत्येक साडीचा एक वेगळा टेक्स्चर असतो कपड्याचा, त्यामुळे त्याला एक वेगळा वेगळा फील येतो. आता हा बघू शकतो, हा काट आहे जो एकदम सुरेख वाटतोय. त्यानंतर वरती फेटा सुद्धा बघू शकता की सुरेख दिलेला आहे, नाजूक आणि मस्त वाटतोय हा बाप्पा. पाठचा पण एक मोठा आहे बघू शकतात. त्यानंतर खाली एक बघू शकतात, तो एक पॅटर्न मस्त आहे, तो शिवशंकरांच्या रूपात आहे का?
हा, तो अघोरी रूपात हा पॅटर्न होता.
ओके, अघोरी रूपातला आहे. त्यानंतर इथे खाली मी तुम्हाला काही पॅटर्न सांगतो. हा स्वॅनवरचा पण खूप सुरेख आहे बघू शकतात, बाप्पा सवारी करतो असं दाखवलं ह्याच्यावर. त्यानंतर हा पण एक मस्त आहे, उंदीर बाबाची सवारी आहे. तसंच हा पाटी सनफ्लावरचं हे आहे ना, प्रभावळ आहे.
हा, सूर्यफुलाचा बसलं बैठक याच्यात बसवलेला आहे.
बरोबर.
हा तुम्हाला जास्वंदीच्या फुलात बसलेला गणपती.
हा किती सुरेख दिसतोय, ह्याचा कलर शेडिंग किती मस्त केलंय बघू शकतात. ऑरेंज आणि पिंकवर जो कॉम्बिनेशन आलाय ना तो छान वाटतोय. त्यानंतर हा पण बघू शकतात बसलेला किती मस्त वाटतोय. तशी ही एक मूर्ती खूप सुरेख दिसते बघू शकतात. तिचं जे पॅटर्न आहे ना बसायचं. तसंच खाली सुद्धा हा एक बाप्पा खूप सुरेख. हा किती फुटाचा आहे?
हा पण एक सुंदर मॉडेल काढलेला आहे यावेळेला बाप्पाच्या रूपात. एकदम लेटेस्ट पॅटर्न, एकदम सुबक आणि सुंदर मूर्ती दिसते.
हा लेटेस्ट पॅटर्न ना, हा खूप मस्त वाटतं. त्याचा चेहऱ्याचा भाव वेगळा आहे, एक गेटअप वेगळा आला आहे आणि असं छान शांत अशी मूर्ती वाटते आहे.
आणि कलर कॉम्बिनेशन असं झालं ना, त्याच्यामुळे त्याला जो ग्लो आला, गेटअप आला, तो एकदम शांत.
चेहऱ्याचे भाव खूप सुरेख दिलेले आहे. त्यानंतर इथे बघू शकता हे सगळे ड्रेप केलेले गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत. आता ह्यात सुद्धा आहे ना तुम्हाला पाहिजे तसे कपड्याचं सिलेक्शन करता येतं. तर इथे बघू शकता हा वेल्वेटचा आहे, लालबागच्या राजाची प्रतिकृती आहे.
हा लालबाग राजाचा
त्यानंतर हा जो आहे हा कुठली प्रतिकृती आहे?
एक राजाची प्रतिकृती आहे.
ओके, राजाची प्रतिकृती आहे दिलेली आहे. त्यानंतर इथे हा एक आहे बघू शकतात. तर पाचच्या गणपतीची बसायची जी पोझिशन आहे ती बघू शकतात किती सुरेख दिसते.
आता या बाप्पाला सुंदर अशी ज्वेलरी केलेली आहे आपण, त्याला मनमोहक असं रूप आलेलं आहे एकदम.
बघू शकतात किती मस्त वाटतंय. हे जे स्टोन्स आहेत हे सगळे मस्त ग्लिटर करतायत आणि यावर तुम्ही फोकस वगैरे मारला ना तर बाप्पा अतिशय सुंदर दिसणार आहे.
हा पण सर्व स्टोन हे काचेची वापर.
ओके, काचेचे, त्यामुळे ते छान शाईन करणार आहेत. तर बघू शकता सोंडेला वर्क केलंय, इथे शोल्डरकडे केलंय, परत बाजूबंद केलंय.
ते मुळात म्हणजे आपण ज्याला बोलतो ना, म्हणजे प्लास्टिक आपण वापरत नाही, त्याच्यामुळे त्याला ग्लो चांगल्या प्रकारे येतो.
ओके, बरोबर. ऍक्च्युली काचेचं जे वर्क आहे ते वेगळं दिसतं प्लास्टिक पेक्षा.
त्याचा लाईट. हा,
त्यानंतर आपण इकडच्या मूर्त्या पाहून घेऊया.
ही पण बघू शकतात किती सुंदर वाटते आहे. ह्याचा जो नाम दिलाय ना तो खूप छान वाटतोय, बघू शकतात.
हे बालाजी स्वरूपात नाम दिलेलं आहे.
ओके, बालाजी स्वरूपात दिलेला आहे. आणि ही जी बैठक आहे,
हे असं आसनावर चौरंगावर बसलेली बैठक दिली आहे.
ओके, आणि उंदीर मामावर इथे पाय दिलेले आहे. पण जी बैठकीची जी सिटिंग पोझिशन मला खूप आवडली, मस्त वाटते, बघू शकतात. त्यानंतर हा एक आहे, हा अजून ड्रेप करायचा आहे. त्यानंतर इथे हा एक हत्ती सिंहासन आहे, बघू शकता.
हा एक हत्ती सिंहासन हे चौरंग केलेलं आहे.
हत्तीचं जे सिंहासन दाखवलं ते किती मस्त वाटतं बघू शकता. म्हणजे जे वर्क आहे ते अगदी क्लिअर आहे आणि कलर कॉम्बिनेशन जे यूज केलं ना ते पण मस्त आहे. हे कलर जे यूज केले हे कुठले कलर्स आहेत जनरली?
हे सगळे आपले नॉर्मल आपले जे वॉटर कलर त्याच्यामध्येच केलेले आहे.
ओके, वॉटर कलरच आहे, म्हणजे नॅचरल कलर यूज केला, बरोबर.
हे फ्लोरेशन हा नॅचरल कलरमध्येच आहे. आता हा लंबोदर म्हणून हे आहे, श्री गणेश आहे. एकदम मस्त वाटतं.
ह्याची जी मूर्ती आहे ना खूप अशी भावपूर्ण आहे एकदम, बघू शकतात. म्हणजे कोणीही भावूक होऊन जाईल ही मूर्ती बघितली आणि मोस्ट ऑफ the people म्हणजे बघितलं की हीच मूर्ती बुक करतील. त्यानंतर ही एक आहे, बघू शकतात, ही पण छान वाटते. तसंच खाली एक मूर्ती ठेवली ती पण सुरेख वाटते, बघू शकतात. तसंच हे बघू शकता. तसं इथे हे बघू शकता ड्रेप करून ठेवलेल्या मूर्ती आहेत. तसंच इथे बघू शकतात, इथे पण दोन मूर्ती आहेत.
म्हणजे हे अडीच फुटाचे मूर्ती आहे.
हे किती फूट आहेत? ओके, हे अडीच फुटाचे आहेत, बघू शकतात. मग हे अडीच फुटाचे तरी प्राइसिंग साधारण किती होते आपली?
हा साडेआठ आठ पर्यंत जातो.
साडेआठ आठ पर्यंत, म्हणजे बघू शकतात, म्हणजे सामान्य माणसाला परवडेल अशा ह्या मूर्त्यांची कॉस्ट आहे.
नॉर्मल मूर्तीमध्ये आपण त्याला ड्रेपिंग आणि डायमंड केलं का त्याचे वेगळे चार्जेस होतात.
हो बरोबर. म्हणजे जर तुम्ही ह्याच्यावर काही डायमंड वर्क केलात किंवा त्याच्यावर फॅब्रिकचं काही वर्क करून घेतलात कस्टमायझेशन, तर त्याचे चार्जेस वेगळे होणार. जसं की आता हे बाप्पा इथे बघू शकतात खाली, ह्याच्यावर हे पूर्ण डायमंड आणि फॅब्रिकचं वर्क केलेलं आहे, म्हणजे दोन्ही वर्क केलेलं आहे ह्याच्यावर. तर ह्याच्या असा
हा आपण नवीन कन्सेप्टमध्ये धोतर मारलेलं आहे.
ओके
हे कपडे डिझाईनमध्ये केलेलं आहे.
ओके, पण आता ह्याच्यावर आपण दोन्ही केलंय, डायमंड प्लस ड्रेपिंग.
हा ह्याची कॉस्ट वाटतं हे तुम्हाला मिनिमम तुम्हाला हा पीस साडेआठ पर्यंत जातो.
मग ह्याची कॉस्ट किती? साडेआठ पर्यंत जाते, बघू शकता. पण किती सुंदर वाटतं, एक त्याच्यामध्ये वेगळं कलर कॉम्बिनेशन दिलं आणि ह्याच्यामध्ये हे सगळं प्रिंटेड फॅब्रिक यूज केलेलं आहे, त्यामुळे आणखी एक वेगळं रूप आलेलं आहे बाप्पाला. त्यानंतर आता आपण तुम्हाला इकडचे ना हे बाप्पांना कशा प्रकारे,
सगळ्यात चांगला ह्या वेळेला जो भोलेच्या अवतारामध्ये केलेला आहे ते
हा खूप मस्तच आहे, हा बघू शकता किती सुंदर वाटतोय. ह्याच्यावर जी वरती हा तिसरा डोळा जो दाखवलाय तो बघू शकता किती सुंदर वाटतोय. परत डोळ्याची आखणी बघू शकतात. परत हा साप जो दाखवलेला आहे, रुद्राक्षाच्या माळा ज्या दाखवल्या आणि हा जो नंदीवर बसलेला बाप्पा आहे ना तो खूपच सुरेख दिसतो आहे. एक त्याला वेगळंच लुक आलेलं आहे. तसंच पाठचा बघू शकतात, जास्वंदीच्या फुलावर आहे.
आता आपल्याला ह्या पीसची एवढी मागणी आहे की आपण आता दहा बिला बुक आहेत.
अरे वा, तो दिसतोच सुंदर आहे ऍक्च्युली. आणि दादाने तो एंट्रन्सला ठेवल्यामुळे ना प्रत्येकाचं लक्ष त्याच्याकडेच जाते आहे आणि यंदा त्यालाच डिमांड जास्त आहे, बघू शकतात. ऑलरेडी त्याचे पीसेस बुक पण होत आले. तर तुम्हाला जर आवडला तर लवकरात लवकर या, कारण मलाही जेव्हा मी एंटर केलं मला हा पीस खूप आवडला. त्यानंतर पाठचाही पीस बघू शकतात, खूप छान वाटतो आहे बाप्पाचा.
हा बुक
तो अडीच फुटाचा आहे. तर अशा प्रकारे बाप्पांची ना ही कार्यशाळा आहे आर्यन आर्ट्स म्हणून आणि गणेश गल्लीमध्ये आहे. तर इथे कसं यायचं काय ते मी तुम्हाला सांगितलंच आहे, तर तुम्ही नक्की इथे या. आणि दादा, जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुझा मोबाईल नंबर?
तर माझा मोबाईल नंबर आहे nine nine six nine eight six eight two four eight. माझं नाव नरेंद्र धुर्वे.
ओके. तर दादा आपल्याकडे ओके आणि आपल्याकडे कस्टमायझेशन सुद्धा करतात, तर आपण तेही आपल्या प्रेक्षकांना दाखवूया.
आपल्या कार्यशाळेचं नाव आहे आर्यन आर्ट्स. ओके, हां, डेफिनेट.
तर आता इथे बघू शकतात हे ज्वेलरीचं कस्टमायझेशन चाललेलं आहे, बघू शकतात. तर अशा प्रकारे हे जे डायमंड्स वगैरे जे लावतात ना ते लावले जातात. तर त्यामुळे आता बघू शकतो इथे नेककडे लावलंय, सोंडीवर लावलंय, तसंच मुकुटवर लावलंय. तर ऑलरेडी बाप्पाला एक छान लुक येतोय. हे हे तुला करायला किती दिवस लागतात?
दोन तास लागतात एक मूर्तीला.
ओके, दोन तास एक मूर्तीला लागतात करायला. त्यानंतर ह्याला ड्रेपिंग पण आहे ऑलरेडी आणि त्याच्यावर हे वर्क केल्यामुळे हा बाप्पा अतिशय सुंदर दिसणार आहे.
हो हो.
तसंच इथे सुद्धा बघू शकतात पेंटिंगचं काम चालू आहे. तर हे आपलं गणसंकुल जे चिंतामणी गणसंकुलमध्ये तुम्ही आलात की इथे हा फर्स्टच आहे एंट्रन्सला आर्यन आर्ट्स. तर तुम्ही नक्की इथे या आणि या कार्यशाळेला भेट द्या. धन्यवाद दादा, तुम्ही तुमचा टाइम दिल्याबद्दल आणि आपल्या व्ह्युअर्सला सगळे गणपती बाप्पा दाखवले त्यांची माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद. धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण तुम्हाला आर्यन आर्ट्समध्ये सुंदर सुबक आणि छान असे गणपती बाप्पाच्या मूर्त्या दाखवल्या. आणि तुम्हाला जर बुक करायचं असेल तर मी नंबर आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तसं स्क्रीनवर सुद्धा देतो आहे. तर अवश्य तुम्ही इथे येऊन भेट द्या किंवा दादाला तुम्ही संपर्क केला तरी तुम्हाला दादा फोटोज पाठवतील आणि त्यातनं तुम्ही तुमचा गणपती बाप्पा सिलेक्ट करू शकता. तर यंदाच्या घरगुती गणपती बाप्पासाठी आहे ना योग्य अशा मी तुम्हाला मूर्त्या घेऊन आलो आहे आणि अगदी तुम्हाला रिझनेबल रेट्समध्ये मिळणार आहे. तर चला मग मी व्हिडिओला इथेच एंड करतो आहे. तर संपूर्ण व्हिडिओ जर पाहिला असाल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.